तर आता आम्हीआलोय सज्जनगडावर. दम लागलाय चढून. थकले का?
हो, इकडे काढा बरं.
आंटी, मोबाइल किसके पास है? श्वेता का नीचे बेचारी बात श्वेता. अरे पर बिना बिली बिना बिली.
इकडे बघा.
कशाचा फोटो आहे? याला ठेवा पंकज.
व्हिडिओ व्हिडिओ आहे. आता इथं आम्ही जेवण केले, आता निघालो बाहेर.
आणि इथं सगळ्या लोकांची वस्ती आहे, माहिती आहे का? ह्या लोकांची राहायला आहे, गुरुकुल आहे, इथं शिकवतात हे.
आणि यायला रस्ता हाच का मग? अरे बापरे, रोजच एवढं.
अगं, एवढ्या घागरीने पाणी भरत होते लोक, माहिती आहे का इथं पहिलं?
आता सज्जनगड उतरलोय आम्ही, उतरायला लागलोय. जेवण वगैरे केलंय. आता ऊन कमी झाले जरा पण.
म्हणून आम्ही चालत चाललो.
हम्म हाय मागं राहिले तोपर्यंत म्हणलं आपण उतरू. चढताना खूप दम लागला. व्हिडिओ तर काही घेऊ शकले नाही.
मी ना कोरी कोरीगड चढली, उतरतानाही काहीच झाला नाही त्रास, पण शेवटचा जो टप्पा होता ना, डायरेक्ट पार्किंग मध्ये निघणार, एक महामूर्ख भेटला आम्हाला.
हे श्रीनगरचा.
हम्म. तिकडं खाली जायचं, आवाज येतोय का खाली? तिकडं जायचं.
आपण
या बसमध्ये आलोय आम्ही ट्रिपला. तर बस वळवायचं काम चालू आहे.
सज्जनगड चढलो, अजिंक्य तारा झालं.
म्हणून त्यां- म्हणून त्यांना वाटत होतं की आली की नाही, आली की नाही.
आता चाललोय कुठं?
अगं, आपण बसायला हवं होतं.
बसू ना आता आपण. तर आता चाललोय आपण, माहिती नाही सरांच्या मन.
आता आपण किती गाडी वळवायला त्याला डेंजर कार्यक्रम आहे आता पण.
आम्हाला काहीच माहित नसतं.
आम्ही फक्त बसतो गाडीत. तर आता गाडी वळवायचं काम चालू आहे. आम्ही बसाय पाहिजे होतं, बसलो नाही.
हो, ती बरोबर बसली.
तूच तूच नाही म्हणलीस बसू नका म्हणून.
नाही म्हणलं व्हिडिओ काढायचा म्हणून थांबा म्हणलं का. तर गाडी वळवायचं काम चालू आहे, पण वळवायला.
त्याला जागाच नाही आहे वळवायला.
जागा कुठे? या बाजूला खड्डा आहे.
ते भली यांनी आवाज दिल्याशिवाय मी उतरतच नाही खाली.
नाही नाही नाही,
घे विळा कापुंदा बंद पिंडी, घे विळा कापुंदा बंद पिंडी, घे विळा कापुंदा बंद पिंडी, घे विळा कापुंदा बंद पिंडी.
चुकलं.
रिकामी.
खाली चल, ते तिकडे बसायला जाऊ.
चहाची वेळ झाली. कुठल्या? नाही नाही, बंद आहे. बाहेरून बघा फक्त.
आले आले, शूज काढ.